पाहिजे तसं कोणताही प्रकार त्यांनी केलेला नाही. याच्यात स्पष्ट होते की जे आयुक्त व नगरपालिका यांनी महानगरपालिका नगर रचनाकार यांनी जे पत्र वारंवार निघालेले त्याच्यावरती अशोक लेंडे यांनी वारंवार केराची टोपली दाखवलेली आहे. त्यांनी प्रशासक काम कोणतंही केलेलं नाही. यामुळे याच्यावरतीही कारवाई व्हायला पाहिजे आणि जे आमचं अतिक्रमण आहे ते काढून त्यांनी तात्काळ जे अतिक्रमणधारक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून ते अतिक्रमण तात्काळ काढावा. ही पण सुट्टीवर आहे, जे OS साहेब आहे ते पण सुट्टीवर आहे, काही कर्मचाऱ्यांना पाहिलं ते पण सुट्टीवर आहे. मग आयुक्त साहेबांना फोन लावला, ते म्हणे की त्या मॅडम उपायुक्त मॅडम आहे त्यांना भेटा. तर त्या मॅडम बी आत्तापर्यंत आता जे इथं 3 वाजत आहे तर आत्तापर्यंत मॅडम बी ऑफिसमध्ये नाही. त्यामुळे आम्ही फक्त आवक जावक करून सनी इथून निघत आहे.
अजून काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर?
की ह्या प्रशासनावरती कोणाचाही जोर राहिलेला नाही. हे जे अधिकारी आहे कर्मचारी यांना कोणीही यांच्यावरती अंकुश राहिलेला नाही हे स्पष्ट दिसून येत आहे. आणि यांच्यावरती मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी काहीतरी एक वचक लावावी ही आमची मागणी आहे.
पुढची कारवाई काय आहे मग तुमची?
पुढची कारवाई जर का हे आमचं आता झालं नाही तर आम्ही याच्यातून आणखी तीव्र प्रकारे आंदोलन छेडू.
कधीपासून? काय?
8 दिवसाच्या आत जर का यांनी हे केलं नाही तर आम्ही यांच्यावरती आंदोलन लोकशाही पद्धतीने करणार.
औरंगाबाद न्यूज देवचंद सावरेसह युवराज कुरील, जालना.
जालना.